तर हा जल्लोष जो आहे तो आपल्याला सत्ताधाऱ्यांचा बघायला मिळतोय. शिवरायांचे बारा किल्ले वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्यानंतर विधानभवनाच्या पायऱ्यांवरती सत्ताधाऱ्यांनी आता जल्लोष केलेला आहे. आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. जोरदार घोषणाबाजी सत्ताधारी यांच्याकडून आता विधानभवनाच्या पायऱ्यांवर केली जाते. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा तर या ठिकाणी दिली जातेच आहे, मात्र इतरही काही जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आणि मंत्री या ठिकाणी विधानभवनाच्या पायऱ्यांवर उपस्थित आहे त्यांच्याकडून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नावांची देखील घोषणाबाजी या ठिकाणी तुफान केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो हातात घेत हर हर महादेवची घोषणा या ठिकाणी दिली जाते. आणि आता आपण या क्षणाची लाईव्ह दृश्य पाहतोय. स्वतः देवेंद्र फडणवीस सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, या आनंदोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. आत्ताच देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणी सहभागी झाले. तर आपण पाहू शकतो आता देवेंद्र फडणवीस सुद्धा या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर सत्ताधाऱ्यांनी हा आनंदोत्सव अतिशय वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी साजरा केला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपण पाहू शकतो या दरम्यान आता हा आनंदोत्सव या ठिकाणी विधानभवनाच्या पायऱ्यांवरती करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता हे सर्व सत्ताधारी जे आहेत ते निघाले असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. शिवरायांचे बारा गडकिल्ले जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झाले आणि त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी हा आनंद उत्सव जो आहे हा साजरा केलेला आहे. आणि या ठिकाणी विधानभवनाच्या परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन सुद्धा या ठिकाणी केलं जातं.
पुष्पहार अर्पण करण्याकरता या ठिकाणी आलेल्या मोठ्या संख्येने या सर्वच महायुतीकडनं होताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
शिवरायांना अभिवादन या ठिकाणी केलं जात आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज
काय भाई?
तुमच्या हाताने खाणं.
पाहू शकतोय सत्ताधाऱ्यांकडून आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.